महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात मुरबाड मतदारसंघाचे महायुतीचे विजयी आमदार किसन कथोरे यांना मंत्रिपद द्यावे यासाठी शंभूदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्य यांनी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व माजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितजी शाह यांच्याकडे लेखी निवेदनामार्फत केली आहे. यावेळी बोलताना शंभूदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्य प्रवक्ते दिनेश तारमले यांनी आमदार किसन कथोरे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे अशी मागणी केली आहे. त्यांच्या समवेत ठाणे जिल्हा अध्यक्ष सागर मोरे, ठाणे जिल्हा संघटक चेतन शेलार, खडवली विभाग प्रमुख देवा सोनावले व वासुदेव शेलार व इतर संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी शंभूदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्य प्रवक्ता. आमच्या संघटनेतर्फे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये आमदार म्हणून विजयी झालेल्या सर्व आमदारांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा. आपल्या महायुतीतील सर्व वरिष्ठ नेत्यांना आमच्या संघटनेतर्फे विनंती करतो की आपल्या मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले, संपूर्ण महाराष्ट्रभर विकास कामांसाठी ज्यांचं आवर्जून नाव घेतलं जात आहे असे कार्यसम्राट सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांचं मंत्रिमंडळाच्या पहिल्याच वेळेला पहिल्याच विस्तारामध्ये त्यांना मंत्रिपद मिळावं अशी संघटनेतर्फे आपल्या महायुतीतील सर्व वरिष्ठ नेत्यांना विनंती करतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.